नमस्कार सर्वांना. तर ही कांद्याच्या पातीची भाजी आहे, सुकी भाजी. कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. आमच्या तर सर्वांना खूप आवडते. तर ही आमच्या शेतातली आहे. तर आजचा व्हिडिओ खूप वेगळा असणार आहे. आज तुम्हाला recipe पण ब पाहायला मिळेल आणि आमचं शेत पण तुम्हाला दाखवते, शेतामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या आहेत. तर मस्त झालेली आहे भाजी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आलोय आपण आता शेतामध्ये, कोणत्या कोणत्या भाज्या आहेत ते दाखवते मी तुम्हाला. तर ही मेथी आहे, किती छान आले बघू शकता, एकदम निरोगी अशी हिरवीगार भाजी शेतामध्ये पाहिलं ना मला तर खूप आनंद होतो. आधी जी भाजी मेथीची आमच्या बापूंनी लावली होती शेतामध्ये ती सश्यांनी खाल्ली, म्हणजे रानटी सश्यांनी. खूपच छान आली मेथीची भाजी. आणि ही तांदळीची भाजी ही अशीच उगवते, ही काही लावली जात नाही. आणि भरपूर सगळ्या शेतात भरपूर अशी तांदळीची भाजी उगवली, ती पण मस्त लागते छान लसणाची फोडणी घालून. आमच्यात तर रोज दोन्ही वेळी केली जाते तांदळीची भाजी. आणि ही कोथिंबीर आहे या सरीमध्ये, त्यात पण तांदळाची भाजी भरपूर उगवली. हे आमचं शेत आहे. अशा रानभाज्या किंवा आपण ज्या लावतो त्या भा सगळ्या भाज्या खूप पौष्टिक असतात. सीझनमध्ये खायच्या भाज्या भरपूर. आणि हे हरभरा याची खुडून आपण वाळवून साठवतो, वर्षभर खातो किंवा अशी ताजी ताजी पण छान लागते. ही शेपू आहे. शेतकरी असण्याचा हाच फायदा की ताज्या भाज्या खायला मिळतात आपल्या शेतातल्या. आणि हे कांदे लावलेत भरपूर असे, कांदे पण चांगले आलेत. मध्ये सरीच्या मध्ये ऊस आहे, साईडला कांदे लावलेत आणि पाणी दिलेलं आहे कालच, त्यामुळे ओलं आहे सगळं. आणि इथे वांग्याची झाडं लावले थोडीशी, आपल्याला घरी खायपुरती, विकायला वगैरे नाही अगदी काय. बघू शकता असे भरपूर कांदे लावलेत. तर याची पात काढून घेऊया आपण सुक्या भाजीला. खूप छान लागते ह्याची भाजी, भाकरीबरोबर, चपातीपेक्षा भाकरीबरोबर खूप छान लागते याची सुकी भाजी पातीची. तर आलो होतो सगळे शेतामध्ये, पात खुडतोय. आणि कोथिंबीर पण बघू शकता किती छान उगवले कोथिंबीर, एकदम मस्त ताजी टवटवीत. आणि भेंड्या पण लावलेत, आमच्या मुलांना भेंड्या खूप आवडतात. मुळा पण लावलाय, हा मुळा आहे, हा पण मुळा आहे. आणि आता भेंड्या लागायला सुरुवात झाली आहे, लागायला लागलेत आता. तर हे आमचं शेत आहे, कसं वाटलं सांगा. आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ पाहताय ते पण सांगा.
सगळा ऊस असतो इकडे, सातारा, कराड, कोल्हापूर बऱ्यापैकी ऊसच असतो जास्त प्रमाणात. तर एक वेळ पुरेल एवढी अशी भरपूर कांद्याची पात आम्ही घेतो. आलोच तर आता शेतामध्ये. आणि तोंडी लावायला कांदा पण घेतो. असा कोवळा कांदा छान लागतो तोंडी लावायला जेवणाबरोबर. इथे पण कोथिंबीर उगवली. आणि हे आमचं शेत आहे. कसं वाटलं सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय ते पण सांगा. तर चला मग आपण आता पातीची रेसिपी दाखवते मी तुम्हाला. तर ही पात आणलेली आहे. तर याचं काय करू शकता तुम्ही, धुवून चिरू शकता किंवा चिरून पण धुवू शकता. कधी कधी काय होतं की कांदे खूप तिखट असतात, त्यामुळे पातीला पण असा एक उग्रवास येतो. तर असा असेल तर चिरून मग धुतली तरी चालेल आणि साधी असेल तर धुवून चिरली तरी चालेल. तर मी काय केलं, आधी चिरली आणि मग धुवून घेते. आमचे कांदे खूप तिखट असतात, त्यामुळे पातीला एक जरासा उग्रवास येतो, त्यामुळे मी चिरून धुवून घेतली. पाणी नितळण्यासाठी ठेवलेलं आहे मी. आता फोडणी घालायला घेऊया. तेल गरम झालं की थोडंसं मी मोहरी टाकली आणि मोहरी तडतडली की थोडं जिरं. आणि याला लसणाची फोडणी वगैरे घालायची गरज नाही, कारण कांद्याचा स्वतःचा एक असा पात म्हटलं की त्याचाच एक वेगळा स्वाद असतो. त्या लसणाचा स्वाद काही आपल्याला लागणारच नाही. सगळा कांद्याचा फ्लेवर आपल्याला पाहिजे असतो, तो छान लागतो. त्यामुळे लसूण वगैरे घालायची काही गरज नाही आणि घातला तरी त्याचा स्वाद काही जेवताना आपल्याला म्हणजे भाजीला येणारच नाही. त्यामुळे फक्त जिरं, मोहरी आणि कांद्याची पात टाकायची, परतून घ्यायची. याला पाणी वगैरे टाकायची गरज नाही. ही तुरीची डाळ मी दहा पंधरा मिनटं आधीच भिजत ठेवली होती कोमट पाण्यामध्ये, त्यामुळे भिजले चांगली. तुरीची डाळ घातली. तुम्ही कोणतीही डाळ घालू शकता, अगदी तुरीचीच घातली पाहिजे असं काही नाही. आणि आपला नेहमीचा घाटी मसाला आपण रोज जो भाजीला वापरतो तो आपल्या चवीपुरता टाकायचा, आपल्याला किती तिखट आवडतं. आणि भरड केलेला भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकते मी. आणि आता याला पाणी टाकायची नाही आणि भाजी या पाण्यामध्ये शिजते आणि शिजून आता जास्त दिसते पण शिजून थोडी होते. आणि आमच्या तिखटामध्ये मीठ असतं, त्यामुळे बऱ्यापैकी आम्ही सगळ्या भाज्यांना मीठ टाकत नाही. जेव्हा गरज असेल, तिखट कमी टाकलं असेल तेव्हा मीठ टाकतो. त्यामुळे मीठ टाकलेलं नाही, तुम्ही मीठ टाका. आम्हाला अंदाज आहे आमच्या तिखटाचा, कुठल्या भाजीला मीठ टाकायचं कुठल्या भाजीला नाही, त्यामुळे याच्यात नाही टाकलेलं. एक थोडा वेळ झाकण ठेवायचं, नंतर उघडून एकदा सगळं हलवून घ्यायचं. याला पाणी टाकायचं नाही, बघू शकता याला पाणी भरपूर सुटलेलं आहे, त्याच्यामध्येच ते शिजते.
एक दहा बारा मिनटं लागतात शिजायला. लो ते मीडियमच्या मध्ये फ्लेम ठेवली की छान शिजते. दहा बारा मिनटानंतर आता ही पात शिजले चांगली, पाणी पण सगळं आटलेलं आहे. आणि आता ही भाकरीबरोबर खूप छान खूप टेस्टी लागते. मला तर कांद्याची पात खूप आवडते आणि गरम गरम भाकरी पण तयार आहे. तर मस्त घमघमाट असा वास सुगंध यायला लागलाय भाजीचा. मी जेवायलाच घेते आता. तर सर्वांनी जेवायला या. मस्त कांद्याची पात, चटणी आणि भाजलेले शेंगदाणे. कोणाकोणाला हा मेनू आवडतो कमेंट करत जावा. कमेंट करून सांगा मला तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय तेही सांगा. हा मी व्हिडिओ कराडवरून कराडमधून बनवते, तुम्ही कुठून पाहताय सांगा. आणि सर्वांनी जेवायला या. हा पहिला घास माझ्या सगळ्या सबस्क्रायबरसाठी, व्ह्युअर्ससाठी. जेवायला या. मला काही खूप चांगले खूप भारी असे व्हिडिओ बनवता येत नाहीत, पण मला जेवढं जमेल तेवढा मी प्रयत्न केला आहे. समजून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.